परभणी शहरातील रस्त्याच्या कामांना मंजुरी मिळाली असून या कामाची माहिती देण्यासाठी काँग्रेसचे नेते आणि आमदार सुरेश वरपुडकर यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कृषी भवन येथे पत्रकार परिषद घेतली. या अगोदर शहरातील मंजूर झालेल्या कामावर स्थगिती आली होती. त्यानंतर आता प्रयत्न करून ही कामे पुन्हा आणली असल्याचं वरपुडकर यांनी सांगितलं आहे. परभणी शहरातील रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट बनली आहे. त्यात मागील अनेक महिन्यापासून नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागत होतं. सार्वजनिक बांधकाम मंत्रीपदी अशोक चव्हाण असताना त्यांनी या रस्त्याच्या कामांना मंजुरी देत निधी देखील दिला होता. परंतु सरकार बदलल्यानंतर ही कामे थांबली होती. त्याला आता मंजुरी मिळाल्याने या कामाचा मार्ग मोकळा होणार आहे. या पत्रकार परिषदेला माजी उपमहापौर भगवानराव वाघमारे, नगरसेवक विनोद कदम, विशाल बुधवंत, अमोल जाधव यांच्यासह इतर नेते मंडळी उपस्थित होते.
निधी झाल्यानंतर ते सरकार बदलल्यानंतर ते पुन्हा ते झालं. तर मीन टाईममध्ये बऱ्याच लोकांना आंदोलन केलं. माने साहेबांना आंदोलन केलं त्या रस्त्यावर किंवा हा रस्ता आमचा फार खराब झालेला, ॲक्च्युली खराब झालेला. दर्ग्याचा सुद्धा तसाच भाग आहे. दर्ग्याचा म्हणजे जाता येत नाही सुद्धा असं. आमचे नगरसेवक विशाल बुधवंत हे त्या पाण्यात लोळणे म्हणजे हां, ह्या सगळ्याच्या प्रयत्नामुळं मानेसाहेब असतील, विशाल असेल, आणखी ज्याने ज्याने आंदोलन केले, बऱ्याच पक्षांनी वेगवेगळे आंदोलन केले, काही लोकांनी म्हणजे व्हावा म्हणून आंदोलन केले, काही लोकांना पैसे ट्रान्सफर करण्याच्या संदर्भामध्ये आंदोलन केले, म्हणजे प्रयत्न केले की हा निधी आता इकडून दुसरीकडे घालायचा, दुसऱ्या मतदारसंघात, अशा ठिकाणी सुद्धा काही लोकांनी प्रयत्न केले. परंतु काही लोक कोर्टात गेले, काही लोक असे झाले, परंतु काही जरी झालं तरी शासनाला आम्ही पूर्णपणे भरपूर पर्स्युएशन, मी आहे, भगवानराव आहे, विशाल आहे, सगळे म्हणजे सगळ्यांनी भरपूर प्रयत्न करून त्या ठिकाणी मंत्र्यांना भेटून, सेक्रेटरीला भेटून, सचिवाला भेटून विनंत्या केल्या आणि ते हायकोर्टाने सुद्धा आपल्याला पूर्ण
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.